आकाशी मळा लाविला बाई एक वांजेचे बाळक शिंपितसे, अग्निकुंट मने बालके निर्मिले, प्रत्ययाशी देखिले मिया लागी. ज्ञानदेव मने उपराटे पाहती, सर्व सौख्यदाता निवृत्ती एक. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात ज्ञानविज्ञान योग अध्याय 7 श्रीमद् भगवद्गीता श्लोक क्रमांक 19 आणि या श्लोकावर माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञानविज्ञान योगमध्ये 136 क्रमांकाच्या ओवीनं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यन्ते वासुदेवः सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. अर्थात आपल्या देहातील ऐकण्याची जी शक्ती आहे महाराज, बोलण्याची शक्ती आहे, पाहण्याची शक्ती आहे, विचार करण्याची शक्ती आहे, कार्य करणारी शक्ती आहे, यापैकी कोणतीही शक्ती प्रधान नाही. कारण या सर्व शक्ती त्या परमात्म्याची देण आहे. बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस तेजस्विनामहं बलम बलवतांचाहं कामराग विवर्जितम. जे काही दिलेलं आहे मानवाला दिलेलं, जीवाच्या ठिकाणी दिलेलं बळ बुद्धी, भगवंतच सांगतात की ही सगळं माझी देणगी आहे, मी प्रदान केलेली आहे. आणि त्यामुळं या सर्व शक्ती या भगवंताच्याच अधीन आहे. त्याची मर्जी आहे तोपर्यंत त्या कार्य करतात. नंतर क्षीणे पुण्यमर्त्य लोकम विशंती. तसं आमच्या आयुष्याचंही सरत आलं की एक एक इंद्रिय क्षीण होऊन जातं आणि या सर्व शक्ती नंतर असे एक वेळ येते की त्या ठिकाणी पूर्णपणे लयास जातात, त्यालाच आपण मृत्यू म्हणतो. तर या सर्व वरवर दिसत असलेल्या आपल्या शक्ती वाटत असल्या, आपण या शक्तीद्वारे कार्य करतोय असं वाटत असलं तरी ते चूक आहे. कारण प्रमुख यात कोणतीच शक्ती नाही. याच्या केंद्रस्थानी एकच शक्ती आहे आणि ते म्हणजे परमात्मा, ईश्वर तत्व. कारण या शक्ती जर प्रधान असत्या, त्यांना जर ते कार्य करत आहे आपण समजतोय तितकंच स्वातंत्र्य राहिलं असतं तर त्या क्षीण झाल्याच नसत्या महाराज. अर्थात ही भगवंताचीच कृपा आहे बरं का.
कारण शक्ती क्षीण होत जाणं, शेवटी स्वतःचंही विस्मरण होऊन जाणं वृद्धापकाळामुळं, हे एक दृष्टीनं भगवंताचं वरदान आहे. कारण आहे तीच लज्जा जर शेवटपर्यंत राहिली असती तर परस्वाधीन जेव्हा आमचं जीवन होतं त्यावेळेस सगळ्याच गोष्टींची लाज वाटली असती महाराज. काय नाही, वृद्धापकाळ आला, म्हातारपण आलं की लहान मुलासारखं घराच्या अगदी बाजूला अंगणामध्ये कुठेही लघुशंकेला गेलं तरी कुणी नाव ठेवत नाही महाराज. आणि त्यालासुद्धा ते लाजल्यासारखं होत नाही की बाजूला माणसं आहेत, मी या ठिकाणी कसं या ठिकाणी माझं प्रातःविधी करावा, काही नाही. कारण स्वतःचंही विस्मरण भगवंताच्या कृपेनं होत असतं. याचा उद्देश एवढाच आहे की प्रदान केलेल्या शक्ती हे भगवंताची कृपा आहे, भगवंताची देण आहे. म्हणून जीव स्वतंत्र असला तरी सैराचारानं त्याचा वापर करू नये. प्रत्येक गोष्टीला मर्यादा असाव्या, कुठं थांबायला पाहिजे हे जीवाला कळावं महाराज. राजा दशरथ कैकेयी मातेच्या महालामध्ये गेले आणि आरशामध्ये डोकावून पाहिलं, फक्त कानाजवळ डोक्याचं एक केस पांढरं झालेलं दिसलं. ताबडतोब निर्णय घेतला महाराज की आता निवृत्ती घ्यायला पाहिजे आणि भगवान प्रभू रामचंद्राकडं सुपूर्द करण्याची घोषणा करून टाकली राज्याभिषेकाची. हे कळायला पाहिजे आणि हे ज्ञानांना कळतं महाराज. या सर्व क्रिया आपल्यातल्या चेतना शक्तीद्वारा चालत असतात आणि ती चेतना शक्ती, ते चैतन्य म्हणजेच तो प्राण, तो जीव, तोच भगवंताचा अंश आहे आणि त्या अंश रूपानं तो आपल्या हृदयस्थ आहे. म्हणून आम्ही करीत असलेलं कर्म एक वेळेस न्यायदेवतेच्या नजरेतून सुटू शकेल, परंतु तो मध्ये जो बसलेला आहे उपद्रष्टा हनुमंता भर्ता भोक्ता महेश्वरा, हा जो परमात्मा बसलेला आहे जीवरूपानं, तो आम्ही केलेलं चुकीच्या कार्याचं कधीच समर्थन करत नाही. तो त्या ठिकाणी संकेत देतो की हे चूक आहे. रागारागात उद्वेगानं आईला काही बोलून गेलो आम्ही रागाच्या भरात, पण शांत झाल्यानंतर तो मधला बसलेला जो आहे उपद्रष्टा, जो पाहत होता, ऐकत होता, आमचं प्रत्येक कृती तो पाहतो, न्याहाळतो, तो सांगत असतो की नाही तू चुकला, या ठिकाणी तू चुकला आहेस. तोच भगवंत आहे महाराज, तोच हृदयस्थ बसलेला असतो आत्मारूपानं.
परंतु तोच जेव्हा निघून जातो, तो निघून गेल्यावर <laughs> जीवन हे असंच आहे महाराज. तो निघून गेला की त्याचं महत्त्व कळतं, आहे तोपर्यंत त्याचं महत्त्व कळत नाही. आणि ही चेतना शक्ती, ही प्रधान तत्व, मुख्य तत्व म्हणजेच भगवान श्रीकृष्ण, तोच वासुदेव. आणि हे सर्वत्र आहे, सर्व जीवमात्रामध्ये तो आत्मारूपानं स्थित आहे महाराज. त्यांच्याच अनुमतीने हे सर्व काही चालतं. वासुदेव सर्वमिती, त्याच्याशिवाय इथं दुसरं काहीच नाही. परंतु हे जाणणारा स महात्मा सुदुर्लभ, हा जाणतो, त्यांची संख्या नगण्य आहे. भगवंत सांगतात अतिशय कमी आहे, विरळ आहे. आणि यावर भाष्य करताना माऊली 136 क्रमांकाच्या ओवीत ज्ञानेश्वरी अध्याय 7व्यामध्ये म्हणतात की हे समस्त ही श्री वासुदेवो ऐसा प्रतीती रसाचा ओतला भावो, म्हणून भक्ता माझी रावो आणि ज्ञानी तोची. भक्तामध्ये सर्वोच्च स्थान दिलेलं आहे अशा ज्ञानी भक्ताला भगवंतांनी. आर्त जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी भक्ताचे चार प्रकार सांगितले. जसं अभक्ताचे चार प्रकार, तसेच भक्तांचे चार प्रकार. नमाम दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा मायया अपहृत अज्ञाना आसुरम भावमाश्रिता. चार प्रकारचे लोक मला भजत नाही, म्हणजे ते अभक्त आहेत. कोणतं? नमाम दुष्कृतिनो मूढा, मूर्ख लोक मला भजत नाहीत भगवंत. माया अपहृत अज्ञाना, मायेनं पछाडलेले, अज्ञानामध्ये असलेले आणि आसुर वृत्तीचे, असे चार प्रकारचे लोक हे अभक्त आहेत. तसे चार भक्त आहेत. आर्त, पिढेनं दुःखी झालेला, पीडा पाठीमाग आहे म्हणून त्याचं निवारण करणारा भगवंत आहे, म्हणून तो भगवंताकडे जातो. दुसरा जिज्ञासू, भगवंताला जाणून घेण्याकरता, काय आहे हे तत्व बघूया तरी जाणून घेण्याकरता. तिसरा अर्थार्थी, काहीतरी लोभापोटी, आणि चौथा ज्ञानी. असा ज्ञानी भक्त, या भक्ताच्या ठिकाणचं वैशिष्ट्य भगवंत या ओवीतून सांगताय. माऊली वर्णन करतात, हे समस्त ही श्री वासुदेवो, जे काही माझ्या दृष्टीला दिसत आहे माझ्यासह हे संपूर्ण काय आहे तर ईश्वरमय आहे, वासुदेवमय आहे. सर्वाभूती पाहे एक वासुदेवो पुसोनिया ठाव अहंतेचा. त्याच्या ठिकाणी अहंता ममता शिल्लकच राहिलेले नसते महाराज. मोह समूळ नष्ट झालेला असतो. हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रतिती रसाचा ओतला भाऊ, म्हणून भक्ता माझी रावो आणि ज्ञानिया तोची. अर्थात हे संपूर्ण विश्व श्री वासुदेव स्वरूपच आहे, अशा अनुभूतीच्या रसाचाच त्याचा भाव ओतून ओतलेला असतो, ओतपोत भरलेला असतो. आणि म्हणून सर्व भक्तांमध्ये आर्तो जिज्ञासून अर्थार्थी या तिन्हींपेक्षा तोच ज्ञानी भक्त जो आहे तो सर्वश्रेष्ठ आहे, तो राजा आहे ज्ञानांमध्ये आणि ज्ञानियांच्याही वर ज्ञानी असा तोच आहे. हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रतिती रसाचा ओतला भावो म्हणून भक्ता माझी राहो. सर्व भक्तांमध्ये तो राजा आहे आणि ज्ञानी आहे तोची आणि तोच ज्ञानी आहे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.